आज आपण बचत गटांमध्ये कर्ज प्रक्रिया नेमकी कशी चालते यावर एक अ, थोडं बोलूया. आपल्याकडे या विषयावरचं एक मार्गदर्शनपर साहित्य आहे आणि आपला उद्देश आहे की यातली जी कर्ज वाटपाची पद्धत आहे, नियम आहेत, ते सोप्या भाषेत समजून घ्यायचे.
हो, आणि हे नियम खरंच खूप महत्वाचे ठरतात, कारण गटाची आर्थिक स्थिरता टिकवायची असेल, सदस्यांमध्ये विश्वास टिकवायचा असेल, तर एक स्पष्ट अशी, काय म्हणतात त्याला, चौकट लागतेच.
बरोबर.
त्याशिवाय मग व्यवहार सुरळीत चालणं कठीण होऊन बसतं.
हे अगदी खरं आहे. चला तर मग हे सविस्तर पाहूया. आता बचत गटाचा मूळ हेतू काय, तर बचत करणं आणि मग गरजेनुसार कर्ज घेणं.
अगदी.
पण कर्ज मिळवण्यासाठी एक प्राथमिक अट आहे असं ऐकतो आपण, म्हणजे सदस्याने कमीत कमी सहा महिने गटात नियमित बचत केलेली असावी लागते.
हो, बरोबर.
हा नियम का इतका महत्वाचा वाटतो? काय कारण असेल यामागे?
हं, या सहा महिन्यांच्या कालावधीतून काय होतं की सदस्याची गटाप्रती असलेली बांधिलकी, तिची नियमितता हे तपासलं जातं. म्हणजे एका अर्थाने गटातल्या व्यवहारांसाठी हा विश्वासाचा पाया रचण्याचा प्रयत्न असतो, नुसत्या तोंडी आश्वासनांवर अवलंबून न राहता.
हम्म, म्हणजे ही वचनबद्धता महत्वाची ठरते. मग प्रत्यक्ष कर्ज मिळवण्यासाठी काय करावं लागतं? प्रक्रिया कशी असते नक्की?
प्रक्रिया तशी बऱ्याच अंशी सामूहिक जबाबदारीवरच आधारलेली आहे. म्हणजे बघा, सदस्याला अध्यक्षांकडे अर्ज करावा लागतो, पण अंतिम निर्णय हा अ, संपूर्ण गट मिळून घेतो. कुणा एका व्यक्तीचं मत नाही चालत तिथे.
अच्छा.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे कर्जासाठी गटातलेच दोन सदस्य जामीनदार म्हणून लागतात.
गटातलेच, बाहेरचे नाही.
नाही, गटातलेच. आणि साधारणपणे कर्जाची रक्कम सदस्याच्या एकूण बचतीच्या तिप्पट असू शकते.
म्हणजे निर्णय प्रक्रियेत सगळ्यांचा सहभाग आणि जामीनदारांमुळे जबाबदारी पण वाटली जाते.
अगदी. अ, इथे विशेष गोष्ट अशी आहे की ही सामूहिक निर्णय प्रक्रिया आणि जामीनदारांची भूमिका यामुळे काय होतं की केवळ एका व्यक्तीवर भार न पडता ती एक सामायिक जबाबदारी बनते.
हं. बरोबर.
आणि यातून गटातली एकता, परस्पर विश्वास या भावना आणखी घट्ट होतात.
हं.
खरं तर हाच या गटांच्या कार्याचा गाभा आहे.
आणि कर्जाच्या परतफेडीबद्दल काय नियम आहेत, ती कशी ठरवतात?
परतफेडीची पद्धतही अगदी स्पष्ट आहे.
हं.
व्याज जे आहे ते दर महिन्याला भरायचं.
दर महिन्याला.
हो, आणि मुद्दलाची परतफेड जास्तीत जास्त सहा समान मासिक हप्त्यांमध्ये करायची असते. आणि जर वेळेवर हप्ता नाही भरला तर?
तर मग दंड आकारला जातो. आता हा दंड किती असावा हे प्रत्येक गट आपापल्या बैठकीत ठरवतो, म्हणजे तो वेगवेगळा असू शकतो.
अच्छा, म्हणजे वेळेवर परतफेडीला खूप महत्त्व आहे इथे.
हो, नक्कीच. याला जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही वेळेवर परतफेड आणि दंडाची तरतूद ही आर्थिक शिस्त लावण्यासाठी खूप आवश्यक आहे. आणि आणखी एक कळीचा नियम म्हणजे कर्ज ज्या कारणासाठी घेतलंय ना, त्याच कारणासाठी ते वापरणं बंधनकारक आहे. म्हणजे दुसऱ्या कामासाठी नाही वापरू शकत.
नाही. त्याचा गैरवापर झाला तर परतफेडीत अडचणी येऊ शकतात आणि गटाचा विश्वास पण कमी होऊ शकतो. हे फक्त पैशाचं नातं नाहीये, तर विश्वासाचं पण आहे. ते जपावं लागतं.
हं.
हं. श्रोत्यांसाठी काही महत्वाचे नियम जर पटकन सांगायचे झाले तर, पहिलं म्हणजे गट सुरू झाल्यावर किंवा नवीन सदस्य आल्यावर पहिल्या सहा महिन्यात कर्ज मिळत नाही.
पहिलं. बरोबर.
दुसरं, कर्ज देताना सदस्याची परतफेड करण्याची क्षमता किती आहे हे पाहिलं जातं.
हो, हे महत्वाचं आहे.
तिसरं, कोणी सलग तीन महिने बचत किंवा कर्जाचा हप्ता नाही भरला तर त्यांना पुढचं एक वर्ष कर्ज मिळत नाही आणि ते सदस्य गटाचे पदाधिकारी पण होऊ शकत नाहीत.
कडक नियम आहेत पण आवश्यक आहेत.
आणि चौथं म्हणजे समजा एखाद्याने संपूर्ण कर्ज एकाच वेळी फेडलं तरी लगेच दुसरं कर्ज मिळत नाही, त्यात काही काळ जावा लागतो.
हे सगळे नियम आहेत ना, ते बचत गटाच्या दीर्घकालीन आर्थिक आरोग्यासाठी आणि स्थिरतेसाठी खूप महत्वाचे आहेत. यातनं काय दिसतं की गटाकडून मिळणारा आधार आणि सदस्यांची आर्थिक जबाबदारी यातला समतोल साधण्याचा हा प्रयत्न आहे. एक प्रकारे ही सामुदायिक वित्त व्यवस्थापनाची चांगली कार्यपद्धती आहे.
तर याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ असा की बचत गट हे फक्त पैसे देणारे गट नाहीत,
नाही, अजिबात नाही.
तर ते आर्थिक शिस्त आणि सामूहिक जबाबदारी शिकवणारे एक महत्वाचं व्यासपीठ आहेत.
हम्म, त्यांची कर्ज प्रक्रिया खूप नियमबद्ध आणि पारदर्शक आहे.
हो ना. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की बचत गटातले हे जे संरचित नियम आहेत, आर्थिक शिस्तीचे धडे आहेत, ह्याचा त्या सदस्यांच्या वैयक्तिक आयुष्यातल्या इतर आर्थिक सवयींवर, त्यांच्या नियोजनावर नक्की कसा परिणाम होत असेल?
काय?
म्हणजे गट पातळीवरचं हे वित्त व्यवस्थापन आणि वैयक्तिक आर्थिक वर्तन यांच्यातला संबंध मला वाटतं अधिक खोलात जाऊन तपासण्यासारखा आहे. त्यावर विचार करायला हवा.